नृत्य नाही दादा दादा माझा योग आहे बघा माझा माझा योग आहे माझा हा योग आहे की तुमच्यावर मला दोन पावलं हो ऍक्च्युली माझा खराच योग आहे आणि हा योग मी दवडणार नाही तुमच्याबरोबर मला दोन पाहुलं फक्त यादव साहेब या, या, या। सतत हे दुसरं वर्ष आहे कृषी महोत्सवाच हे दुसरं वर्ष नसणार आहे पुढे दोनशे वर्ष हा महोत्सव सुरू राहणार आहे अनुरा सोहळा Thank yeah. you.